संग्रामपूर पंचायत समितीची वार्षिक आमसभा आणि सरपंच मेळावा आमदार संजय कुटे यांच्या नेतृत्वाखाली उत्साहात संपन्न. संग्रामपूर पंचायत समितीची वार्षिक आमसभा आणि तालुक्यातील सरपंच मेळावा अत्यंत उत्साहात व यशस्वीरित्या पार पडला. या भव्य कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संजय कुटे यांनी भूषविले. कार्यक्रमाची सुरुवात पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पायघन यांच्या मार्गदर्शनाने झाली. त्यानंतर तालुक्यातील विविध महिला सरपंच आणि कर्मचारी यांच्या उल्लेखनीय कार्याचा गौरव करण्यात आला. आमदार संजय कुटे यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यानंतर तालुक्यातील सरपंचांनी विविध समस्या मांडल्या.
विशेष म्हणजे तीनही महिला सरपंच आहेत. महिलांचं कर्तृत्व आपल्याला यामधून दिसते.
यावर आमदार संजय कुटे यांनी सर्व प्रश्नांची तत्परतेने दखल घेत ग्रामपंचायतीमार्फत विकासकामे वेगाने मार्गी लावण्याचे आश्वासन दिले.
माझा सुद्धा तेवढा अधिकार आहे थोडासा.
महत्त्वाचे विषय: शेतरस्ते व संरक्षण भिंती. ग्रामविकासासाठी शेतरस्ते आणि संरक्षण भिंती निर्माण करण्यास प्राधान्य देण्यात येईल. उन्हाळ्यात होणाऱ्या तीव्र पाणीटंचाईसंदर्भात आमदार संजय कुटे यांनी ठोस पावले उचलण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांनी आवाहन केले की प्रत्येक नागरिकाने आपल्या नळाला तोटी बसवावी, तसेच वाहणाऱ्या पाण्याचा अपव्यय रोखावा. ग्रामपंचायतींनी देखील या मोहिमेत सक्रिय सहभाग घ्यावा.
भीमराव वानखडे सरांचं सुद्धा शाल देऊन सत्कार करावा.
एकशे चाळीस गावांमध्ये नियमित पाणीपुरवठ्यासाठी प्रत्येक व्यक्तीने दरमहा शंभर रुपये शुल्क भरावे. तसेच ग्रामपंचायतींच्या घरपट्टी व नळपट्टीचे बाकी असलेले शुल्क भरून द्यावे, ही नागरिकांची जबाबदारी आहे.
डॉक्टर संजय भाऊ कुटे यांच्याकडून
घरकुल संपूर्ण महाराष्ट्रात वीस लाख घरकुलांना मंजुरी मिळाली असून योजनेचा लाभ प्रत्येक पात्र लाभार्थ्यांना मिळणारच. यादीत नाव मागे पुढे झाले तरी त्यांना नियमानुसार लाभ मिळेल. अतिक्रमण झालेल्या लाभार्थ्यांनाही नियमानुसार लाभ द्यावा, अशी सूचना आमदारांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिली. स्वच्छ भारत अभियान व इतर विकास योजना. विविध विकासकामे जलद गतीने मार्गी लावण्यासाठी सरपंचांनी पुढाकार घ्यावा. गावांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी पंचायत समिती, ग्रामसेवक व नागरिक यांचे एकत्रित योगदान आवश्यक आहे. कार्यक्रमास मान्यवरांची भव्य उपस्थिती. या कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व ग्रामसेवक, प्रशासकीय अधिकारी, पत्रकार, तामगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच महिला, पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण तालुक्यातील विकासकामे जलद गतीने पूर्ण करण्यासाठी हा मेळावा प्रेरणादायी ठरला. आमदार संजय कुटे यांच्या नेतृत्वाखाली संग्रामपूर तालुक्याचा विकासाचा वेग आणखी वाढेल, असा विश्वास उपस्थित सरपंच व ग्रामस्थांनी व्यक्त केला.
त्याचंही आपल्याला टार्गेट पुढच्या महिन्यामध्ये येत आहे की जे ओबीसीसाठी जे घरकुल आहे, कारण ओबीसी हा मोठा समाज आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर ओबीसीची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे, जवळ पन्नास बावन्न टक्के ओबीसी समाज महाराष्ट्रात राहतो आणि मग ओबीसीसाठी स्वतंत्र योजना जी आहे, माननीय एकनाथराव शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा ही योजना ओबीसीसाठी काढण्यात आली आणि ओबीसींना स्वतंत्र घरकुल महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हे देण्याचं ठरलं आणि त्याप्रमाणे टार्गेट सुद्धा आले. आता जे टार्गेट आहे ते मार्चमध्ये येते आहे, त्यामुळे ओबीसी समाजाला जास्तीत जास्त घरकुल निश्चितपणे आता येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला मिळणार आहे, जेणेकरून उर्वरित घरकुलं जे आहेत लाभार्थी ते सुद्धा पुढे जातील. त्याचप्रमाणे घरकुलाच्या त्याच्यामध्ये रमाई घरकुल आवास योजना असेल किंवा आपली शबरी योजना असेल, नंतर आपल्या धनगर समाजासाठी आपली वेगळी योजना आहे घरकुलांची, आदिवासी समाजासाठी वेगळी आहे, पारधी समाजासाठी वेगळी आहे, नाथजोगी समाजासाठी वेगळी आहे. त्या योजनाचा आपण फायदा घेतो आहे आणि त्या योजनांमधून त्या त्या घटकांना घरकुल देण्याचा आपला प्रयत्न असतो. सरपंच सभा आहे, त्यामुळे सरपंचांना जे काय त्यांचे प्रश्न असतील किंवा ज्या काय समस्या असतील तो विचारण्याचा त्यांना आपण संधी देत असतो की ज्या माध्यमातून त्या त्या ग्रामपंचायतमधले सरपंचांना येणाऱ्या अडचणी, विकासाची कामं, समस्या ह्या त्यांना मांडता यावं, तर त्यांचं निराकरण इथं आपल्याला करता यावं. म्हणून मी सरपंच बंधू आणि भगिनींना दोघांना विनंती करतोय की ज्यांना काही आपले प्रश्न मांडायचे असतील त्यांनी निश्चितपणे मांडावे, त्याचे उत्तर निश्चित आपल्याला समाधानकारक आणि विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे देणारे आणि जाणारे असे उत्तर किंवा त्या प्रकारची क्रिया जी आहे ती भविष्यामध्ये निश्चित.